मी एकमेवा आमदार आहे काँग्रेसची आमदार बाकी सगळे भाजपचे भाजपचे आमदार अं, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलत नाही म्हणजे तुमची बाजू संसदेत किंवा विधानसभेत मांडणार कोण कारण की आम्ही घाबरतात कुकुमशाही सरकार आहे तर लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडायला राहिलाय कोण तर सगळे भाजपमध्ये येतात आणि माझ्या नावाने पण आपोआपच પણ મા વડી સર્વ ધર્મ સમસ્યા ગ્રામસ્થા વિશ્વાસ મી કામ વિશ્વાસ મી લોકશાહીત વિશ્વાસના વિશ્વાસ મી કૉંગ્રેસ અને મે લીલા ભીમ કારખાના माझ्याकडे संसार आहे नशीब शिंदे साहेब त्या राज्यात ह्याच्यात पडले नाही म्हणून मला ईडीची काय भीती मी बोलणार बी जे पीच्या आणि आणि का नाही बोलावं ना मी ज्या पद्धती तुमचा विश्वासघात केलाय गेले दहा वर्ष तुमच्या बरोबर खेळ खेळ की आम्ही हे करू पंधराला जमा झाले वाटत तुमच्याकडं दादा तुमच्याकडं जमा ता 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 वर्षाकडे 2 दोन कोटी रोजगार येणार खूप जास्त वाढला पर्याय पण खूप जास्त झालं नाही ना ना मग काही कमी सगळं सेलेक्शन आलं आले आता मात्र 2 दिवसा कमी होतीला रिवर्टून काम पण अशी खेळी की खूप खेळा तुमचा सोबत अजून किती विश्वा काय दादा तुम्ही खूप साख्या तुमचे 30 लाख जमा झाले एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट